भलं झालं नाही, वाटोळ होईल त्याने सगळ्यांचं.
3.5 वर्ष सरपंच होते आपले हरिभाऊ केसकर. आता हे घाटपाताने सरपंच झाले, तर त्यांचं काय तुम्ही नावच घेतलं नाही. 3.5 वर्ष त्यांनी गावासाठी वेळ दिला.
आतापर्यंत जे जे 3.5 वर्ष, 6 महिने, 4 महिने, 2 वर्ष काय असतील सरपंच, त्या सगळ्यांना धन्यवाद.
2021 पासून आतापर्यंत होते.
अरे बा, आता कुणाकुणाची नाव घेऊ? तिच्या आईला मी काय नावं घ्यायला आलोय? बायकोचं नाव कधी घेतलं नाही तर आता कुणाकुणाची नावं घ्यायला लावतो? मी काय उखाणा घ्यायला आलो का इथं? सगळ्यांचं आता सांगितलं. तुम्ही ना खरंच डोक्यावर पडलाय का कशावर पडलाय? मी सांगतोय ना, ज्यांनी ज्यांनी या उभारणीमध्ये तुला एक माहिती आहे का, तू जर एकदम चांगलं काम केलं आणि तुझी मुदत संपली, निघून गेला,
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
भलं झालं नाही, वाटोळ होईल त्याने सगळ्यांचं.
3.5 वर्ष सरपंच होते आपले हरिभाऊ केसकर. आता हे घाटपाताने सरपंच झाले, तर त्यांचं काय तुम्ही नावच घेतलं नाही. 3.5 वर्ष त्यांनी गावासाठी वेळ दिला.
आतापर्यंत जे जे 3.5 वर्ष, 6 महिने, 4 महिने, 2 वर्ष काय असतील सरपंच, त्या सगळ्यांना धन्यवाद.
2021 पासून आतापर्यंत होते.
अरे बा, आता कुणाकुणाची नाव घेऊ? तिच्या आईला मी काय नावं घ्यायला आलोय? बायकोचं नाव कधी घेतलं नाही तर आता कुणाकुणाची नावं घ्यायला लावतोय? मी काय उखाणा घ्यायला आलो का इथं? सगळ्यांचं आता सांगितलं. तुम्ही ना खरंच डोक्यावर पडलाय काय कशावर पडलाय? मी सांगतोय ना, ज्यांनी ज्यांनी या उभारणीमध्ये तुला एक माहिती का, तू जर एकदम चांगलं काम केलं आणि तुझी मुदत संपली, निघून गेला आणि नंतर तुझ्या जागी मी आलो आणि तर उद्घाटनाचा चान्स मला असतो, तसं ती झालंय. समजलं ना? त्याच्यामध्ये आता बापू आलेत कारखान्यामध्ये. आता ही मागची आहे काटे बिटे गेली सगळी तिकडं, काय काय दिवा लावलाय कोणाला माहिती. पण ते प्रशांत कुठे आज दिसत नाही, राहुलजी आहेत. तर त्याच्यामध्ये प्रत्येकाचा काळ असतो. बनसोडे ताईंनी पण चांगलं काम केलं, त्याबद्दल ताई तुम्हालाही धन्यवाद. त्या संदर्भात कुठं बघ, अच्छा मंगलताई केसकर. तर आता मलाही जायचंय, बरंच बोललोय, नाहीतर न बोलताच जाणार होतो. आपण शेवटी एक परिवार म्हणून एकमेकाला आधार देत आलेलो आहे. तुम्ही सगळी मला साथ देताय आणि जेवढं काही बारामतीचं, जिल्ह्याचं, राज्याचं भलं करता येईल, जेवढा काही निधी आणता येईल तेवढा आणण्याचा प्रयत्न करतोय. इथं खूप गोष्टी तुम्हाला आता बारामतीमध्ये गेल्यावर काही फरक जाणवतोय का नाही?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.